विधान परिषद सदस्य संदीप जोशी यांच्या नावानं फसवणूक झाली आहे. याबाबत संदीप जोशी यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. नोकरी मिळवण्यासाठी संदीप जोशी यांच्या नावाचा वापर झालाय हे कळताच जोशी यांनी स्वतः आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रार दाखल केली आणि या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली. लोकप्रतिनिधींच्या नावाने फसवणुकीचा आणखी एक गुन्हा उघडकीस आलाय. यावेळी विधान परिषद सदस्य संदीप जोशी यांच्या नावानं फसवणूक उघडकीस आली आहे. माहिती मिळताच संदीप जोशी यांनी स्वतः त्यांच्या नावाचा गैरवापर करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध चौकशीची मागणी केली आहे. जोशी यांनी दिलेल्या माहितीनुसार दिघोरी इथं राहणाऱ्या अभय घोडवैद्य यानं निलेश खोडतकर नावाच्या व्यक्तीच्या पत्नीला नोकरी मिळवून देण्याच्या नावाखाली 4.5 लाख रुपये घेतले. यासाठी त्यांनी संदीप जोशी यांचं नाव घेतलं. जेव्हा निलेशच्या पत्नीला नोकरी मिळाली नाही आणि पैसेही परत मिळाले नाही तेव्हा त्यांनी स्वतः जोशी यांच्याशी संपर्क साधला. असा प्रकार समोर आल्यानं जोशी स्वतः स्तब्ध झाले. त्यांनी याबाबत पोलिसांकडे तक्रार करून चौकशीची मागणी केली आहे.